हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर मी सोनाली आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आज एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला होम टूर दाखवणार आहे, म्हणजे आमच्या घराचा पूर्ण ब्लॉग दाखवणार आहे. तर चला तुम्ही पण कंटिन्यू करा आणि घर बघा.
तर हा आहे आमच्या घराचा मेन गेट आणि हे घराच्या समोरचं अंगण आहे. इथे आम्ही गाड्या पार्किंग वगैरे करतो. आणि तसेच मी इथे गुलाबाचे तसेच जाईजुईचे झाडं लावलेले आहेत एक दोन. आणि पलीकडे जे तुम्ही बघताय तिकडे आमची बेडरूम वगैरे आहे. तर चला आता मी तुम्हाला सगळ्यात अगोदर आमचा हॉल आणि समोरचा वरांडा दाखवते. तर हे घर जे आहे ना, तर ते बऱ्याच वर्षापूर्वीचं आहे. म्हणजे जवळपास तुम्ही असं पण म्हणू शकता की 1980च्या सालचं हे घर आहे. त्यामुळे तुम्हाला फार जुनं दिसत असेल. हा समोरचा वरांडा आहे. आता पसारा भरपूर झाला आहे, तर प्लीज पसाऱ्याला इग्नोर करा, कारण आवरणं एवढं काही होत नाही, कारण छोटे छोटे दोन लेकरं आहेत. तसेच मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहते, सगळ्यांचं बघावं पण लागतं. तर हे आहेत माझे सासरे बुवा, म्हणजेच आमचे बाबा. आणि हा आहे आमचा हॉल. हॉलमध्ये आम्ही इथे TV लावलेली आहे, एका साईडला सोफ्याची एक खुर्ची ठेवलेली आहे. इकडे बाबाचा बेड आहे आणि हा आहे सोफा, प्लस इकडे अजून एक बेड आहे. आणि हे सासरे बुवा आहेत माझे, जे पोलीसमध्ये होते, आता ते सध्या रिटायर झालेले आहेत. आणि ह्या आहेत सासूबाई. तर आई इथं दुपारी टाईमपास करत फोन बघत होत्या, कारण काय करणार आता दुपारचे कामं, तर आमचे सकाळचे कामं वगैरे झाले होते, तर मग त्या फोन बघत होत्या. आणि चला आता मी तुम्हाला आमचं कॉमन बाथरूम आणि टॉयलेट दाखवते. तर बघून घ्या एक डबल एकदा आमचा हॉल असा आहे हॉल. आणि चला आता तुम्हाला बाथरूम आणि टॉयलेट दाखवते. तर हे आहे कॉमन बाथरूम आणि टॉयलेट. ते पण पडत आलेलं आहे, कारण जुनं झालं आहे त्यामुळं. तर असं मी भाऊजीची रूम दाखवत नाही, कारण त्या रूममध्ये भरपूर पसारा आहे, त्याच्यामुळे ती रूम तुम्ही नाही बघू शकत. पण इथे एक रूम आहे जी माझ्या लहान्या दिराची आहे. आणि आता आपण किचनमध्ये जाऊ. तर किचन पण खोळ म्हणजे भरपूर खराब झालं आहे, पण आता काय घराचं कामच करायचं आहे, पण करू अजून थोड्या दिवसांनी. हे आहे माझं देवघर. देवघर पहिले तिकडे बाजूला होतं, पण मी नंतर माझं लग्न झाल्यानंतर इथे एका साईडला देवघर केलं. हे आहे ओव्हन, फ्रीज आणि किचन बघून घ्या, कारण किचनमध्ये भरपूर असा पसारा आहे. तर प्लीज पसाऱ्याला इग्नोर करा, कारण आता ते ठेवायलाच कुठे जागा नाही. जसं ॲडजस्टमेंट करता येईल तसं केलेली आहे. आणि किचन ओट्याला काही ट्रॉल्या वगैरे काही नाही आहे, जुन्या पद्धतीचा ओटा आहे. तर चला आता भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये म्हणजे असं म्हणायचं की नेक्स्ट पार्टमध्ये भेटूया. आमची बेडरूम प्लस राजू भाऊजीची बेडरूम आणि अजून एक रूम आहे ती दाखवते.